हाय हॅलो नमस्कार. आज आम्ही चाललेलो आहे खालच्या मजल्यावर, म्हणजे शिवांशच्या फ्रेंडच्या घरी गणपती बघायला बोलवलेला आहे. तर आम्ही चाललेलो आहे आणि शिवांशच्या बुटाला काय झालेलं आहे बघा तुम्ही, लवकर तर तो उरकतच नाही. चला तर मग आता निघूयात आणि तुम्हाला दाखवते मी की त्यांचं डेकोरेशन हे कसं आहे. सुंदर असं डेकोरेशन केलं आहे त्यांनी. सिम्पल अशी रांगोळी काढली आहे, पण डेकोरेशन खूप छान केलेलं आहे. आणि त्यांचा कॉल आला होता, त्यामुळे आम्ही चाललेलो आहे. शिवांश बाय बाय कर शिवांश, बाय केलं शिवांशने. त्याचं काही ना काही चालूच राहतं सारखं. घर आलेलं आहे, आमच्याच बिल्डिंगमध्ये आहे, खालच्या मजल्यावर आठव्या, त्याच्यामुळे आम्ही चाललेलो आहे. आणि ही अशी थोडीशी नाजूक अशी सुंदर रांगोळी काढलेली आहे त्यांनी दारासमोर. आणि घरातलं डेकोरेशन बघू शकता तुम्ही, मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे. आम्ही हेच बघण्यासाठी आलेलो आहे. हे गणपती मोठे मोठे समई फुलांनी त्याचं डेकोरेशन समोर केलेलं आहे. झेंडूच्या फुलांनी मोठे मोठे समई लावलेले आहेत आणि मस्त असं डेकोरेशन, लाइटिंग, फ्लावर्स वगैरे लावून डेकोरेशन केलेलं आहे. तुम्ही बघू शकता. हे छोटे छोटे समोर दिवे लावलेले आहेत, छोटी रांगोळी काढलेली आहे आणि लाइटिंग वगैरे एकदम परफेक्ट लुक आलेला आहे याला. परफेक्ट असा लुक आलेला आहे, मस्त दिसत आहे एकदम. गणपतीची प्रतिमा ही दगडूशेठ गणपतीची आहे. तुम्हाला ही गणपतीची मूर्ती, हे डेकोरेशन, लाइटिंग किंवा हे फ्लावर्सने काढलेलं डेकोरेशन, रांगोळी, छोटी छोटी रांगोळी, छोटे छोटे दिवे ठेवलेले आहेत. हे तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मस्त असं डेकोरेशनचा व्हिडिओ काढलेला आहे मी, तुम्ही बघू शकता. तुम्हाला कसं वाटलं हे मला कमेंट करून सांगा. आणि मी पुढच्या व्हिडिओमध्ये आमच्या सोसायटीचा गणपती दाखवणार आहे. सोसायटीमध्ये बसवलेला आहे गणपती, त्याचे व्हिडिओ दाखवणार आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.